नमस्कार, मी ललिता आसटकर. आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत की बेनिफिशरी रजिस्ट्रेशन जी रिक्वेस्ट आहे ती आपल्या अंगणवाडी स्तरावर पेंडिंग असते आणि त्यामुळं काय होतं की किती पेंडन्सी आहे ते आपल्या सुपरवायझर मॅडमच्या लॉग इनला सुद्धा ते दिसत असतात आणि त्या आपल्याला वारंवार सांगतात की तुम्ही ह्या पेंडन्सी त्यातनं कमी करा. बऱ्याच वेळा काय होतं, आपण बेनिफिशरी लॉग इनमधून सुद्धा आपण काम करतो, त्यामुळे ती रिक्वेस्टसुद्धा त्या ठिकाणी जमा होते किंवा एखाद्या लाभार्थ्यांनी स्वतःहून आपल्याला रिक्वेस्ट पाठवली असेल तीसुद्धा आपल्या अंगणवाडी स्तरावरती आपल्याला ती प्रलंबित दिसते. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रिक्वेस्ट आहे ह्या किती आलेल्या आहे, त्यापैकी किती रिक्वेस्ट आपण ॲक्सेप्ट केल्या पाहिजे. म्हणजे ज्या आपल्या अंगणवाडीशी संबंधित असेल तो लाभार्थी जर आपल्या अंगणवाडीशी संबंधित असेल आणि आपल्या अंगणवाडीतनं त्याला लाभ द्यायचा असेल तर अशी रिक्वेस्ट आपल्याला ॲक्सेप्ट करायची आहे. किंवा एखाद्याने चुकीची जर रिक्वेस्ट आली असेल आपल्याला आणि तो लाभार्थी जर आपल्या अंगणवाडीशी संबंधित नसेल तर ती रिक्वेस्ट आपल्याला रिजेक्ट करायची आहे. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला नित्यनेमाने आपल्याला बघायचं आहे की किती रिक्वेस्ट आलेल्या आहे आणि ती पेंडन्सी आपल्याला दूर करायची आहे, जेणेकरून आपलं काम अंगणवाडी स्तरावरती व्यवस्थित होईल आणि कुठलाही लाभार्थी हा लाभापासून वंचित राहणार नाही किंवा चुकीच्या लाभार्थ्याला लाभसुद्धा म्हणजे चुकीचा लाभार्थीसुद्धा इन होणार नाही. तर म्हणून त्या ठिकाणी ॲक्सेप्ट आणि रिजेक्ट असे दोन ऑप्शन दिलेले आहेत, ते आपल्याला बघून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने त्याला ॲक्सेप्ट करायचं की रिजेक्ट करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नये आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला देखील विसरू नये. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की Beneficiary registration request कशी ॲक्सेप्ट करायची आहे किंवा रिजेक्ट कसं करायचं. आता जसं आपण ओपन करतो आहे पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी मोरमध्ये जायचं. मोरमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी खालून चौथा ऑप्शन आहे Beneficiary registration request. आता Beneficiary registration request आपण जेव्हा बघितली तर त्यावेळेस आपल्याला या आपण वरची यांचा डॅशबोर्ड बघतो आहे तर यामध्ये आपल्याला काय पेंडिंग दिसत आहे, ॲक्सेप्ट आणि रिजेक्टेड. तर यांच्या पेंडिंग आपल्याला 3 दिसत आहे, पेंडिंग 3 दिसत आहे आणि या ठिकाणी एक व्ह्यू प्रोफाईल आहे, तिथे लाभार्थ्यांचे नावं आपल्याला दिसून राहिलेले आहे आणि लाभार्थ्यांच्या नावाच्या समोर आपल्याला इथे व्ह्यू प्रोफाईल दिसत आहे. या व्ह्यू प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी संबंधित व्यक्तीचं पूर्ण डिटेल्स या ठिकाणी येत आहेत आणि ही जे पूर्ण डिटेल्स या ठिकाणी आहेत तर आपल्याला हे बघायचं आहे की हा जो लाभार्थी आहे, ही जी Beneficiary registration request आलेली आहे ही रिक्वेस्ट माझ्याच कार्यक्षेत्रातल्या लाभार्थ्याची आहे का. जर ही माझ्याच कार्यक्षेत्रातल्या लाभार्थ्याची असेल तर मला काय करायचं आहे, साधं सोपं काम या ठिकाणी रिजेक्ट, ॲक्सेप्ट ह्या दोन दिसत आहे. जर ही registration request जी आहे माझ्या कार्यक्षेत्रातल्या लाभार्थ्याची असेल तर मला काय करायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे आणि ॲक्सेप्ट करून आपल्याला गो टू बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रिक्वेस्टवरती झालं. आता आपण ॲक्सेप्ट केलेली आहे आजच्या दिनांकाला, इथे दिनांकसुद्धा आलेला आहे, आजच्या दिनांकाला तुम्ही ॲक्सेप्ट केलेला आहे. मग गो टू बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रिक्वेस्टवरती आपल्याला जायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे आता पहिले आपल्याला इथे 3 दिसत होते, 2च दिसत आहे. परत आपण दुसरं बघूया. दुसरंसुद्धा हा संबंधित अंगणवाडीतील कार्यक्षेत्रातलाच असल्यामुळे यालासुद्धा आपण ॲक्सेप्ट करू आणि परत आपण गो टू बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रिक्वेस्टवर बघा, इथे या ठिकाणी तुम्हाला एकच लाभार्थी दिसतो आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रिक्वेस्टमधले जे आपल्या अंगणवाडीशी संबंधित असेल त्याला ॲक्सेप्ट करायचं आहे आणि संबंधित नसेल त्याला रिजेक्ट करायचं आहे. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. Thank you. अशा प्रकारे आपण ज्या वेळेस पुन्हा आपल्या बेनिफिशरी रिक्वेस्ट रजिस्ट्रेशन रिक्वेस्टमध्ये परत जाऊन बघतो आहे तर पेंडिंग आपल्याला कुठंच दिसत नाही. नो पेंडिंग रिक्वेस्ट आपल्याला असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. याचाच अर्थ आपण आपलं काम पूर्णतः केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नये. Thank you.